हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण नाही का म्हणजे वर्ष श्राद्धाचा नैवेद्य भरणार आहोत. तर हे पाहू शकता तुम्ही, मी हे केळीचं पान घेतलेलं आहे. केळीच्या पानाला प्रथम मी तूप लावून घेणार आहे. अशा प्रकारे तूप लावलेलं आहे, पाहू शकता. आता आपल्याला प्रथम काय वाढायचं आहे, तर आपण प्रथम मीठ घेणार आहोत. प्रथम आपण मीठ घेणार आहोत. मिठानंतर हे लिंबू आहे. लिंबाच्या नंतर आपल्याला कोशिंबीर घालायची आहे. हे पाहू शकता, कोशिंबीर घातलेली आहे. आणि कोशिंबीर नंतर आपल्याला भजे घालायचे आहेत. हे आपले साधे भजे आहेत आणि हा उडीद वडा आहे, पाहू शकता तुम्ही, हा उडीद वडा. नंतर हा तांदळाचा पापड, हा उडदाचा पापड आणि ही कुरडई. आणि नंतर आपल्याला खीर घालायची आहे. खीर घातल्याच्या नंतर आपल्याला गूळ चिंचेचं पंचामृत घालणार आहोत. हे गूळ चिंचेचं पंचामृत आहे. आता आपल्याला भात घालायचा आहे. हे पहा, आणि आपण आता त्याच्यावर हे वरण घालणार आहोत.
वरणावर थोडीशी तुपाची धार घालणार आहोत. आणि नंतर आपली साधी पोळी आहे. तर अशा प्रकारे आपलं म्हणजे वर्षश्राद्धाचं हे नैवेद्याचं ताट थाळी तयार आहे. तर पाहू शकता तुम्ही इतकी सुंदर आणि छान अशी कधीही विरुद्ध विरुद्ध बाजे बाजूनं आपल्याला स्टार्ट करायचं असतं. ज जसं चांगली म्हणजे चा शुभ कार्याचं जर असेल तर आपण गोडाने सुरुवात करतो, पण हे पुत पितृपक्षाचं आहे तर ते आपल्याला विरुद्ध विरुद्ध भाज बाजूने आपल्याला स्टार्ट करायचं आहे. प्रथम आपल्याला मीठ घालायचं, नंतर लिंबू घालायचं. अशा प्रकारे जसं म्हणजे उलट्या दिशेने आपल्याला नैवेद्य वाढत जायचं आहे. तर पाहू शकता तुम्ही अशा प्रकारे आपण नैवेद्य भरलेला आहे.